आता मी हातावरची करंजी बनवणार आहे. आता हातावर मोड घालायचा. कसं घालायचा मोड दाखवते मी. धरे.
मागचं कर, पुढचं काय?
हातावरचं मोड कसं राहते बघा आता. पुरी काय मला सुधरू देत नाही त्या, काय नाही करायला.
झालं माझं करंजी ते. आणि त्याच्यात हे नाही टाकलं. काय हे आपण फक्त त्याच्यात तू टाकणार आहे? मी पण मग.
असं करायचं, लाटी बनवायची.
पापड दिसतो ना.
करंजाचा साचा नसला ना तर असं करायचं. पाऊस पण चालू झालाय आता. आता यांनी काय पावसात भिजतात का काय माहिती.
एवढे एवढे चिव असं कर की जरा. बसन का तरी त्याच्यात?
आता हे असं बनवले ना, याला मोड बनवते, थांब बघा जरा.
एवढं बसन वाटत.
तो काय अशी मोड बनवली. कुणा कुणाला इथे अशी मोड हातावर बनवायला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आली का नाही चांगली मोड? करंजा साचा नसल्यावर तसं करायचं हातावर, एकदम सुंदर छान येते. Bye bye. तळताना दाखवते तळल्यावर.
आई चुबक नग ना छोटेसे करायचे ते.
नको.
करू स्टॉप.
एक चमचा टाकते.